आज आपण मिक्सरचा वापर न करता रवीनेच हलवून दोन मिनिटांमध्ये तूप कसं तयार करायचं, म्हणजे त्याचं लोणी कसं काढायचं हे बघणार आहोत. तर काय करायचं हे बघा, चार दिवस साठवून ठेवलेली साई आहे. ह्याच्यामध्ये दह्याचं मुरवान टाकलेलं होतं. रूम टेम्परेचरवरतीच बाहेर ठेवलेलं, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. ही सगळी साई मी एका भांड्यामध्ये काढून घेतल्या आणि रवीनं साई हलवून घ्यायची. लक्षात ठेवा, सगळ्यात आधी पाणी वगैरे काहीसुद्धा वतायचं नाही. पहिल्यांदा फक्त रवीनंच हलवून घ्यायचं आहे. फक्त एक दीड मिनटं हलवली की साई अशी मोकळी फडफडीत होते. नंतर याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर बघू शकता लोणी आपोआप असं वरती साईडला आलेलं आहे. तर आणि आपलं ताक खाली राहिलेलं आहे. तर बघू शकता फक्त एक दीड मिनटामध्येच साईचं आपण लोणी तयार केलेलं आहे. ताक खालच्या साईडला राहिले आणि लोणी वरती आलेलं आहे. आता कोमट पाणी करून घेऊया, म्हणजे हाताला लोणी चिटकणार नाही. हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे लोणी. तर बघू शकता कसं सहज हातामध्ये निघत आहे लोण्याचा गोळा आणि हाताला पण जास्त चिटकत नाही, कारण आपण कोमट पाणी हाताला लावलेलं होतं म्हणून. तर बघा किती मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता हे कढईमध्ये काढून घेतले. ह्याच्यामधलं जे एक्सेस ताक आहे का नाही ते असं काढून घ्यायचं आहे भांड्यामध्ये आणि कढई गॅसवर ठेवून द्यायचे. तर बघू शकता लोणी असं वितळत जाईल तसं हे दुधावाणी व्हायला लागते. याला छान उकळी आल्यानंतर बघा ह्याच्यामध्ये मी काय टाकलेलं आहे, तुळशीची एक आठ नऊ पानं टाकलेली आहे ती. ही पानं टाकली की नाही तूप जास्त दिवस टिकतं आणि ही पानं फेकून द्यायची पण गरज नाही. तूप कडल्यानंतर ही पानं जर तुम्ही खाल्ली तर खोकला, सर्दी वगैरे झाली असेल तर तुमची ती निघून जाते. तूप कडले हे कसं ओळखायचं, तर तूप कडवताना त्याचा चटचट असा आवाज येतो, म्हणजे त्यातलं लोणी जळत असतं. लोणी पूर्णपणे जळलं की तुपातील आवाज यायचा कमी होतो, मग समजून जायचं की तूप कडलेलं आहे. आणि ही तुळशीची पानं घातलेलं तूप आपण दोन वर्षापर्यंत व्यवस्थित टिकवू शकतो. आता हे थंड करून घ्यायचं आहे आणि ही पानं तुम्ही खाऊ शकताय आणि ट्रान्सफर करून घेतलेलं आहे बॉटलमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.